आता काय बोलू, आता तुम्ही असं म्हणाल की काय व्हिडिओवर व्हिडिओ चाललेत, आहे का नाही? पण आता आलाय व्हिडिओ, ती आता तिचं दुःख तिने मला सांगितलं, मला ह्या ह्या गोष्टीचा राग आलाय, त्याच्यामुळं आपण पण व्हिडिओ कंटिन्यू करणार की कारण मला पण कमेंटमध्ये सेल्फिश बोलायला लागलेत. मी काय कोणाचं पळवलं नाही किंवा कोणाचं मी लुबडलं नाही किंवा कोणाचा फायदा करून घेतला नाही, त्याच्यामुळं मी सेल्फिश नाही, त्यामुळं हा व्हिडिओ. तर आणि एकंदरीत रुसली वगैरे काय काय ह्याच्यावरती रिप्लाय. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. समीक्षा झोपली, सकाळी स्कूलला गेलती तर त्याच्यामुळं झोपली. मग आता तिला म्हटलं डिस्टर्ब नको, त्याच्यामुळं दरवाजा लावून घेतला. तर व्हिडिओ बघितला मी आणि आले आले आत्ता जस्ट आले, जस्ट पाणी पिले आणि आईन आईंसोबत डिस्कस केलं ह्या विषयावरती. तर त्यांनी त्या बोलल्या नको नादाला लागू तिच्या, जाऊ दे आता त्या काय बोलल्या ते काय मी जास्त काय सांगत नाही. पण आता याच्यामध्ये आवाज येतोय गाडीचा. हां, तर ना रुपालीने व्हिडिओ टाकला, तिला कशाचं वाईट वाटलं. खरं तर ना मला ते काय ती बोलली हेच कळलं नाही. खरं खरी पहिली गोष्ट म्हणजे काय बोलली हे कळलं नाही. पण मला आईंकडनं थोडंसं वेगळंच ऐकायला मिळालं होतं, थोडं वेगळं होती कारणं त्याची, आईंकडनं थोडी वेगळी कारणं होती. त्याच्यामुळं मी काय म्हणते की जे काय आहे ते समोरासमोर बोलावं किंवा फोनवर बोलावं, कारण तिसरा एक व्यक्तीमध्ये आला तर मग ते वेगळंच काहीतरी. आता रुपालीने जे कारणं सांगितली तिला राग येण्याची, ती आणि ही थोडीशी थोडीशी वेगळी वाटतात मला, डिफरन्स वाटतात. मग त्याच्यामुळेच मी काय म्हणते, जे असेल ते माणसाने समोरासमोर ज्याचा राग आलाय त्याच्याशी बोलावं. तिसऱ्याला मध्ये घेतलं की त्याचं मग ते वेगळंच काहीतरी होतं, ती फाटी फुटतात त्याला, म्हणजे वेगळं रूप किंवा वेगळं विषय येतात किंवा वेगळं जे आपण जे तुला राग आलाय तो जर मला बोलवलं बोलले असती तर एवढं झालंच नसतं. आणि तुला राग आला ना त्याच्यानंतर आपण दोन दिवस बोललो, म्हणजे मीच बोलले, मी फोन केलता, दोन दिवस बोललो, तेव्हा जर तू मला क्लिअर केलं असतं हे की असं असं झालंय, ह्याच्या ह्याच्यामुळं मला राग आलाय, तर एवढं झालंच नसतं रामायण महाभारत. तर आता चला मी पण व्हिडिओ काढणार, कारण मी ह्या लोकांसमोर सेल्फिश आहे. सेल्फिश कशाला म्हणतात? उपयोग करून घेणे. आता मी ह्याच्यामध्ये काय कोणाचा उपयोग करून घेतला मला नाही माहिती.
मला हा मा जो सेल्फिश जो टॅग दिला ना तो नाही मान्य, त्याच्यामुळं मी बोलणार. आणि जी ती बोलली ना त्याच्यावरती पण बोलणार की काय माझं चुकलं. त्याच्यामध्ये एकच मला पॉईंट ला कळला की मला माझ्या मिस्टरांना त्यांनी जेवायला बोलवलं नाही, बाकीचे मला काहीच नाही कळलं. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या चाललं होतं, त्याच्यामुळं मला काही कळलं नाही की काय बोलली नेमकं काय बोलली. त्याच्यामुळं ते विषय मी घेत नाही. फक्त मी हे घेते की भाऊजींना आम्ही जेवायला नाही बोलवलं असं तिला वाटत होतं की मी गावाला गेलते तर मी समजा मी अगोदर आले तर मग त्यांनी बोलवायला पाहिजे होतं माझ्या मिस्टरांना जेवायला. बरोबर, एकदम बरोबर. आता आपण घर शेजारी शेजारी कशाला घेतो की भाऊ भाऊ आहेत, त्याच्यामुळं ते भाऊ भाऊ आहेत म्हटल्यावर ते कधी पण नडी आडीला सुखदुःखाला कधी पण भाऊ भाऊ आपले कामाला येतील, म्हणून आपण घर जवळ घेतो किंवा आता पण घेतलं होतं. ती गावाला गेल्यावर मी तिच्या नवऱ्याला जेवायला देईन, मी गावाला गेल्यावर ती तिच्या नाव ती माझ्या नवऱ्याला जेवायला देईन, बरोबर, किंवा बोलवेन, किंवा संकटाकाळी काही पण असतं त्याला पण आपण हे राहू. जेवायचा प्रश्न राहिला, आम्ही तू म्हणती ती म्हटली म्हणजे की मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्हाला होय हो त्यांनी तुम्हाला जेवायला बोलवलं का, तर ते म्हटले नाही, मला त्याचा काय त्यांचा काय फोन आला नव्हता. तर सांगायचं ही अशी की त्यांच्याबरोबर भाऊजींबरोबर मी नाही बोलत आणि त्यांचा भाऊसुद्धा नाही बोलत, हे दोघं भाऊ भाऊ पण नाही बोलत, त्याच्यामुळे आम्ही प्रश्न कॉल करण्याचा प्रश्नच नाही. त्यानंतर अक्कानी फोन केला होता भाऊजींना, तेव्हा ते मला वाटतं झोपीत असते, कारण भाऊजींना कामावून आल्यानंतर त्यांना झोप भरपूर असते, त्याच्यामुळं त्यांनी ऐकला नसेल फोन वाजलेला. कारण फोन वाजला आणि फोन वाजला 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 उचलला नाही, दुसऱ्यांदा फोन वाजला तर मग स्विच ऑफ आला. तर आई म्हणल्या म्हणजे अक्का म्हणल्या की फोन आता बंद येतोय, कारण मच्छी केली होती त्या दिवशी, त्याच्यामुळं मग चालला होता विषय की त्यांना बोलवायचं जेवण, म्हणून अक्काने फोन केला होता त्यांना जेवायला बोलवायला. त्यानंतर मग भाऊजींचा फोन बंद यायला लागला, म्हणून आईन ह्यांनी माझ्या मिस्टरांनी आईंना फोन केला, कारण त्या गावी होत्या, आणि त्यांना सांगितलं की परवीनला म्हणावला परवीनला म्हणाव जेवायला तुला बोलवले दादानी. तर मग आईंनी त्यांना फोन केला, असं आई सांगतात मी त्याला फोन केला होता पण ते म्हणले मी काय जात नाही जेवायला, मी नाही जात म्हणले. आणि आल्यानंतर पण विचारलं, म्हणजे इकडं आल्यानंतर पण विचारलं, जेव्हा हे चालू होतं ना तेव्हाच विचारलं की कशावरनं राग आला हे ते चालू होतं, तेव्हा मी विचारलं की होय, त्या बोलल्या की मी तुला परवीन म्हणलं होतं ना की त्यांना नितू दादांनी तुला जेवायला बोलवले. मग त्यामुळे तेव्हा ते भाऊजी म्हटले की अरे मी तसं पण गेलोच नसतो, मी मी काय जात नाही, कारण हे दोघं जण एकमेकांना बोलतच नाहीत आणि दोघं जण एकमेकांना बोलत नाही, त्याच्यामुळं ना ते एकमेकांकडं येत नाहीत. आई नसल्या, रुपाली नसल्या की भाऊजी इकडं नाही येत आणि मी नसले, आई आई तिकडं नसल्या की माझे मिस्टर त्यांच्या घरी जात नाहीत. हे त्यांचं आहे. त्याच्यामुळं इतके दिवस मी पण बोलवलं नाही आणि जेव्हा मच्छी केली आम्ही तेव्हा ते बोलवलं होतं, पण त्यांनी फोन उचलला नाही आणि आईंना सांगितलं तेव्हा ते असे बोलले की मी नाही मी नाही मी नव्हतो जाणार जेवायला. केला जरी असता तरी मी फोन ते बोलले मी तुला, आई बोलल्या की नीतूनी तुला फ जेवायला बोलवलं, तेव्हा ते म्हणले मी नाही जाणार, नको म्हणले मी नाही जाणार, पप्पांनी आणलेली भाजी, असं बोलले ते. मग कुठल्या तोंडाने अजून बोलवायचं जेवायला? मी तर बोलत नाही, मिस्टर पण बोलत नाही. त्यांनी त्यांच्या आईंना सांगितलं बोलवायला आणि अक्कानी पण बोलवलं पण फोन नाही लागला. आईंना सांगितलं तर आई बोलल्या, जेव्हा बोलल्या तेव्हा ते म्हणले जरी हे केलं असतं तरी मी नव्हतो जाणार, कारण दोघंजणं बोलत नाही. अजून काय करायचं? आणि ही गोष्ट मी तिला क्लिअर केली होती, रुपालीला तुला सांगितली होती ही गोष्ट की असं असं झालंय. मग परत तू भाऊजींना म्हणजे ह्याच्या ह्या गोष्टीवरती राग धरण्याचं काही गरजच नव्हती ना, कारण तुला पण माहिती आहे तू नसताना, आई नसताना, म्हणजे मी नसताना, आई नसताना माझे मिस्टर तिकडं त्या घरी जेवायला येत नाही आणि तू नसताना आणि आई नस मी नसताना आणि आई नसताना माझे मिस्टर तिकडं जेवायला येत नाही आणि तिचे मिस्टर इकडं जेवायला येत नाही. मग काय करायचं? जेवायला तर बनवेन हो, जेवायला माझ्याकडं किती लोक आले तरी मी जेवायला बनवत असते. असं नाही की सहाची सहा दिवस जेवायला बोला, अरे मी महिनाभर महिनाभर जा महिनाभर जेवायला घालेन. असं माझं मन नका बघू की सेल्फिश आहे काय, मी कोणाचं पळवलंय का काय, कशाबाबत सेल्फिश आहे? जर आता समजा पगार जर आलाय, ते एक कमेंट आली की तिच्या मिस्टरांचा पगार बंद होता तेव्हा ह्यांनी त्यांना नाही का सांभाळलं वगैरे. ते एकत्र होतो आणि ते एकत्र एकत्र असताना भाऊजी आमचे पप्पा पण एकत्र कमवत होते. आणि माझ्या जेव्हा मिस्टरांचा पगार सगळा आला ना तेव्हा मी तो बँकेत नाही टाकला, तो माझ्या घरातच खर्च केला. म्हणजे जे आम्ही एकत्र होतो ना तेव्हा घरातच खर्च केला, तो बँकेत नाही टाकला की आता ह्यांचा सगळा पगार आलाय मी बँकेत टाकेन. कोणी पण बोलावं, सेल्फिश वगैरे मी कोणाचं काय पळवलं नाही आणि कोणावरती कोणाचे उपकार सुद्धा नाही घेतलेत. सेल्फिश अशी नाही मी, मी उलट माझं दिलेलं आहे, समजलं? आणि जे वाईट वाटतंय, हे वाईट वाटतंय, ते वाईट वाटतंय, मला मला बोलायचं ना, तुम्ही का नाही माझ्या मिस्टरांना बोलवले जेवायला? एवढं झालंच नसतं ना. आणि काहीतरी पॉईंट होता तो माझ्या आता लक्षातून जायना, येत लक्षात येतोय की काय झालं होतं. थांबा मला आता बघू द्या, ऐकू द्या. आता समजा तुम्हाला जर तो काय पॉईंट माझ्या लक्षात आहे नाही, कारण आता व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळे मी तो पण तिकडं पण व्हिडिओ जाऊन बघू शकत नाही. तर तुम्हाला जर खोटं वाटतंय मी खोटं बोलते तर तुम्ही आमच्या आईच्या तोंडातून ऐका की मी खरं बोलते का काय बोलते. भाऊजी काय म्हणले होते तेव्हा, आणि एवढं सगळं वाढवायची गरजच नव्हती. आणि हां, एक मुद्दा मला हे बोलायचं होतं की मी नसताना, मी नव्हते घरी, मी पण मागच्या वर्षी मला जा जाणं झालतंच खूप वेळा, माहेरी जा, इकडं जा, तिकडं जा, तेव्हा आई गावाला होत्या, तेव्हा माझे मिस्टर बाहेर जेवले, तेव्हा मग तुम्ही का नाही बोलवलं त्यांना जेवायला? तेव्हा का नाही बोलवलं? माझे मिस्टर बाहेर जेवत होते तेव्हा, नाश्ता पाणी सगळं बाहेर जेवत होते, तेव्हा का नाही बोलवलं मग जेवायला? तेव्हा कुठं गेलतात तुम्ही? मग तेव्हा मी रागवले का की माझ्या मिस्टरांना तू का नाही बोलवलं बाबा जेवायला? माझे मिस्टर घरी एकटेच होते, आपण एकत्र म्हणजे जवळजवळ घर कशासाठी घेतो? मग तेव्हा तुम्ही का नाही गेलात? तेव्हा तुम्ही का नव्हतं बोलवलं माझ्या मिस्टरांना जेवायला? हां, तुला जशी अपेक्षा होती तशी मला पण होती तुझ्या आधी, मग तू का नाही बोलवलं माझ्या मिस्टरांना जेवायला? हम्म? कारण मला माहिती आहे, आणि मी तेव्हा भांडले नाही, कारण मला माहिती आहे माझे मिस्टर मी असता मी नसले ना आणि आई तिथं नसला ना तिथं नाही जात. तसंच त्यांचं पण आहे, त्या भाऊभावांचं असं आहे की त्या बायको आणि आई नसली ना तर ते जात नाहीत भावाच्या इकडं जेवायला, हे कारण आहे. आणि हे मी कितीतरी आता मी ना कितीतरी समजून काही कि-, किती डोकं जरी फोडलं ना, आणि हे मी केलेलं आहे अगोदर कितीतरी वेळा समजून सांगितलं तरी तिने तो मुद्दा घेतलाच. आता मी किती सांगितलं ना, डोकं जरी फोडलं ना तरी ते ज्याला नाही समजायचं त्याला नाही समजणार. आणि हे असंच झालं, ज्याला समजायचं समजूनच घ्यायचं नाही ना ते समजणारच नाही, कसं पण कसं पण नाही समजणार. किती आपण किती काही केलं ना, अरे आम्ही असं केलं तर नाही नाही तुम्ही आत-, नाहीच नाही, माझा विश्वास नाही. मग त्याचा जीव जरी गेला ना तरी त्या विश्वासच नाही बसत. आम-, तुम्हाला आईंची आई काय बोलतात ते सांगते, कारण हे लय डोक्याला टेन्शन झाले, त्याच्यामुळे तिथल्या तिथं क्लिअर केलेलं आपलं बरं आहे. अक्का तुम्ही केलता का भाऊजींना फोन?
हा, मी फोन केलता पण त्याने उचलला नाही बाई.
आणि परत बंद पण आला. ते कामावून आल्यावर झोपत असते.
हा, मग परत करायला लागले, परत करायला लावला होता तर मग ते बंद दाखवला.
हा, कामावून आल्यानंतर ना ते झोपत असते, त्याच्यामुळं मग अक्का म्हणल्या बाईला फोन करा.
आई येतात का भाऊजी मग इथं? मी
नाही, तो फोन केला असता तरी तो आला बी नसता.
आणि पण फोन केलता पण उचलला नाही ना, सांगतात ना अक्का.
ते मी नसल्यावर ते येत नाही, रुपाली नसल्यावर ते कसं लाजाळू आहे माहिती आहे ते.
नाही, मी फोन केलता.
माहित आहे मग तेच ना, माहित आहे ना ते येत नाहीत, पण त्याच्यामुळं पण त्याच्यामुळं झालं ना हे झगडे असं.
हा, मी असले की रुपाली असली तरच येत ते, आणि नितीन असली, मी नितीन सुद्धा नाही येत.
फोन केलता पण तो आला नाही, फोन उचललाच नाही, मग बंद ठेवला फोन.
मग कसं बोलवायचं अजून? अजून कसं काय करायचं? लोक मला इकडून सेल्फिश म्हणतात, तर मी काय कोणाचं पळवलंय काय माहिती. होय अक्का, कोणाचं काय पळवलंय?
नाही तर नाही ना बाई, कुणाचं काय पळवलं, कशाला पळवून कोणाचं. आपल्या कष्टाला मेहनत बघा, मेहनतीला कष्ट हे करतात.
तेच ना, हे काय येते काय माहिती.
ते स्वतःच्या हिमतीवर करतात करतात खात्यात.
नाही ते आहे पण असं तिला राग आलाय की मी तिच्या नवऱ्याला बोलवलं नाही जेवायला. आता कोणत्या तोंडाने बोलायचं? मी बोलत नाही, माझे हे दोघं मिस्टर पण नाही बोलत, म्हणून अक्काला फोन करायला लावला तर अक्काचा फोन नाही उचलला आणि नंतर मग बंद झाला. कारण ते मला मला माहिती आहे ते झोपलेले असतील, कारण ते झोपतात त्या टायमाला, त्याच्यामुळे ते झोपले असतील, उचलला नसेल. बरोबर नाही?
हम्म.
ह्यात काय खोटं आहे का काय आहे?
काय याच्यावर जे थोड्या थोड्या बातीवर ते नाही.
<laughs> मी नाही ना काढलं, मी नाही ना रुसले. मी रुसले का? माझे मिस्टर तिकडं नाही ज्या त्यांनी का नाही बोलवलं ह्याच्यावरनं मी रुसले कधी?
हम्म.
रुसायचं असलं तेव्हाच रुस, पण समजूतदार आहे ना आपण.
जाऊ दे, बहिणी बहिणी आणि जावा जावा म्हणजे बहिणी बहिणीच असतात बेटा, काय एकमेकाचं मनावर धरायचं आहे.
घ्यायचं समजून. हम्म.
अहो पण किती डोकं आपटून सांगितलं तरी ते नाही का, नाही मला त्याच्यावरनं रागच आला.
थोडं थोड्या बाती.
ते दुसरं कारण असेल काहीतरी, पण ते त्याच्यावर आपली घालवती ती. नाही मला त्याच्यावरूनच राग आला म्हणून.
काय नाही, एकमेकीनं रागवायचं नाही, काय नाही.
नाही, कशाच काय.
बहिणी बहिणी होऊन राहायचं, काय त्याच्यात विषय आहे एवढा.
नाही का हा.
कारण मी तिला ती ही पण गोष्ट सांगितलेली, भाऊजींना बोलवलेलं, पण आता त्यांनी उचललं नाही त्याला काय.
थोड्या थोड्या बातीवर.
आता अक्का काय खोटं बोलतील?
नसेल ते झोपतो ना दुपारचा.
नाही, त्याने उचलला फोन,
झोपतेत ते, मग तिला कळायला नको का?
फोनच उचलला नाही, ही गोष्ट खरी आहे. मी फोन लावला होता पण नाही उचलला त्याने, मग ते झोपला असन.
हम्म. आणि ते लाजाळू आहे.
आणि ते येतच नाहीत. ते तुम्ही असेल तर, ती असेल तरच येतात ते, नाही तर तसे येत नाहीत ते.
हा, नाही येत ते.
मग आता ह्या बाहेरच्या लोकांना काय माहिती ही असं असं आहे म्हणून.
रुपाली असली आणि मी असले तर ते येते.
हा, बाहेरच्या लोकांना माहिती आहे का ही असं असं आहे म्हणून?
त्याला नादच नाही कुठं जायचा.
त्यात त्यात मीच मीच खोटं ठरत ठरते ना की नाही हिनीच हीच सेल्फिश आहे, हिनीच बोलवलं नाही, हिनीच असं हिनीच तसं. जेवायला काय मी किती का लोकांना जेवायला घालेन की, पण येतच नाही म्हणल्यावर मग काय करायचं?
तसं येतो, पण मग मी असल्यावर असल्या.
दोघ जण असल्यावर आणि ते कोणाचा बड्डे असेल तरच येणार, नाही तर असं नाही येत.
हा, बड्डे काय कार्यक्रम असला तर.
आता जरी रजिस्ट्रेशनला आम्ही दोघच जरी असतो ना, आई नसतं तरी ते नसते आले. आई होत्या म्हणून आले ते, कारण ते नाही येत, त्यांचा लाजळ स्वभाव, ते नाही येत. अजून काय बोलायचं काय माहिती.